बाबा मागापासून पळवतोय.
काय रे आक्या, आपल्या देशात लय महागाई वाढायला लागली राव.
हा ना, पेट्रोलचे दाम तर ढगाला टेकलेत.
ते नाही, बलात्काराचे केसेस पण लय वाढायला लागले.
हा ना, आता एकदा भरती होऊ दे, सगळे नीट करतो बघ.
ते बलात्कार करणाऱ्या वाल्यांना ना भर चौकात असा कापला पाहिजे डायरेक्ट.
हा ना, खरंय तुझं, पण ते आपल्या हातात नाही ना, कायदा आपण हातात नाही घेऊ शकत.
हा ना.
मस्तपैकी आता लग्न झालं, आता मस्तपैकी गावात वरात काढू आणि धिंगाणा करू मस्तपैकी.
ए आरती, गणपे बघ पिऊन पडले बघ कसं. आईला गणपे बघ कसं पिऊन पडले.
सकाळ सकाळ लग्नाचे स्वप्न बघते.
त्याचं काय लग्न होत नाही बघ ह्या जन्मी.
होत नाही याचं लग्न खरंच.
पार गेलं बघ ती.
अरे दिवसा स्वप्न बघते ते.
हा ना,
अवघड आहे बाबा गणप्याचं.
काय म्हणायले काय माहिती.
काय माहित बाबा, बेवडं पिऊन पडले सकाळ सकाळ.
हा ना. विसल्या ते बघ डब.
अरे जाऊ दे बाबा.
जागी अरे जाकी.
जाऊ दे.
ए पोरा, ए डबा कुठं आलास? हा, आम्हाला जायची टाइम झाली.
जा बाबा पुढं, तुम्ही आणून देतो मी.
हा?
जा पुढं, मी आणून देतो.
कवा आणून देतो?
देतो जा.
हा?
देतो, आणून देतो जा.
आक्या, आता मी डबा आणलाय, गणपतीला घाल आंघोळ आता.
जानू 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 जानू.
ते बघ कसं येड्यावानी हसतंय.
जानूच्या नादाने फार वाया गेले हे.
हा ना, त्याची काय जाणून भेटणार त्याला.
अरे काय सकाळी सकाळी लोकांना त्रास देता तर तुम्ही?
गप्प आहे बेवड्या, रोज तर टेली असते, आज बरी उतरली तुही.
आक्या, तेवढी आपली उतार्याची सोय करणार आहो.
अरे यांच्या उताराला लय स्पेशल असते, जाऊ दे.
नाही परवडत आपल्याला.
हा ना.
ए तुमची तुम्ही बघून घ्या बाबा दोघ जण, जातो आम्ही.
जाऊ दे. जाऊ दे, चल रनिंगला आपलं त्यांच्या नादी लागायचं म्हणजे आपलं मरायला लागतं.
आयलं हे तर म्हणून गेले दोघ जण, मी तर एकटाच पिऊन पडलो होतो. आयला मी एकटाच पिलो होतो इथं कस काय बाबा? रॉकी दादा.
कोण आहे रे?
अरे तू पण काय पोरीच्या नादी लागून दारू प्यायला लागला काय?
गाण्या तू? अरे प्रेम भांग्या, सगळ्यांना का तेच असतं का? दुसरं पण टेन्शन असतं माणसाला. चल का नाही गावात चाप असतो तुला. चल.
अरे मी सकाळी चहा पितोय का राव? चल उताराची सोय कर माई.
बरं चल, तुला एक चपटी घेऊन देतो. चल बाबा चल चल.
चल.
हे पोरं काय आले ना तुझून, काय करावं आता? आता दगडा बिगड काय पर्याय नाही आता.
बाई चालली का?
आजी, चालले मी कॉलेजला.
जा बाळा.
आता किती दिवस कॉलेज करायचं? आता हे उरकून टाकायचं ना भाऊ. काय रे, बघू एखादं कुठंतरी बघ, एखादं तुझ्या ध्यानात आलं तर.
बघू रे.
हा.
एवढे वर्ष शिकून द्या.
नाही, एवढ्या वर्षी आता जाऊ द्या म्हणा तुम्ही म्हणता, पण चांगलं स्थळ असेल तर बघा बुवा.
चालेल बघू.
पोराच्या आधी आपलं पोरीचं उरकलं, मी पोराचं करायला मोकळं झालं.
चालेल.
हा.
काय मग काकी, सकाळी चालल्या शेतात?
काय करते बाई, काम येले शेतात.
हा का?
हा.
आज जरा जास्तच लवकर चालल्या, रोज उशिरा जातात.
हा, रोज उशीर जाते, आज घरी काम आहे.
हा का?
हा.
दुसरं नाही का कोणी? मग कोणीतरी आणायचं ना शेतात सोबत.
आहे ना सुनबाई.
आहेत का?
हा.
बर.
त्या नोकरीला आहे.
त्या नाही आल्या का आज?
नाही आल्या त्या, का आल्यात, पुढे चालल्यात.
हा बर.
हा. चल.
चला, मी पण निघाले कॉलेजला आज लवकरच. तुम्ही पण दिसल्या म्हणून म्हणलं.
असं का? होय का?
काकी पण लवकरच चालले आज.
हा हा हा, बरे आहे ना?
हा बरे.
काय रॉकी दादा?
अरे आता अंटी प्यायची होती.
आयला दे की मग क्वार्टर.
कशाला?
अरे दे, माझ्यासाठी घेऊन आलाय तू.
मला रात्री पाजणार का?
हा पाचतो ना.
नक्की का? मी धर.
हा नक्की. आईला काय 90 दिली राव रॉकी दादा तू.
मग दे इकडे, जाऊ दे, नको तू.
अरे दे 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 दे.
काय देतोय तुझं?
ते दरबारीचं तेच आहे बाबा, नुसती 90 देत आहे.
दे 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 दे. मग काय तुला क्वार्टर आणून देऊ का?
मग क्वार्टर द्यायला पाहिजे ना आणून.
संध्याकाळी पाचतो बाबा, चल.
काय संध्याकाळी मग
मग चल जाऊ आता.
अय रॉकी दादा, सायली निघाली बघ कॉलेजला.
काय कुठे?
ठीक आहे,
चल बरं इकडं.
चल बरं त्याच्याकडे जाऊन.
चल थांब सायली. ते निघाली का कॉलेजला?
हो निघाले. तुला काय करायचंय?
मला काय करायचं, 2-4 वर्षांनी मोठं आहे, जरा नीट बोल. काय करायचंय?
मग मी काय करू? रात्री तू एवढे भांडणं केलेस, पैसे घेऊन पप्पावर हात उचललास, आई बी रडत होती, पैसे पण घेऊन गेलास.
काय करू? हा हा, तुला काय त्यावरनं?
काय वरण म्हणजे आई वडील आहेत ते माझे.
हा असतील, माझे पण आहेत, माझे पैसे, तुला काय त्यावरनं?
तुझे पैसे म्हणजे ते आई वडिलांनी नाही का कमवले काय?
हा माझ्यासाठीच कमवल्यात ना, मग तुझ्यासाठी कमवल्यात का?
तुझ्यासाठी कमवायला लागले. मग तू तसे उडवतो का?
मी काय करेन त्या पैशांचं?
दारू पिण्यासाठी उडवतो तू पैसे.
काय करीन, काय करीन? माझ्या आई बाप आहेत, मी काय करीन? माझ्या बापाने आणल्यात, मी करणार ते.
हा, माझे पण आहेत. हा करणार.
हा तुला काय बाकीच्या भानगडी?
बाकीच्या भानगडी म्हणजे
हा ह्या
ए
तू दारू पिऊन उडवतो का पैसे?
आणि त्या.
ए थांबा.
ए थांब जरा.
हा
ए
हा
काय
ए रॉकी दादा थांब थांब.
अरे थांब, बोलतो ना आम्ही, जरा थांब.
बर बोला बोला.
का?
कॉलेजला जायचं, नीट घरी यायचं. 12 वाजता मला तू घरी दिसली पाहिजे.
हा हा, तू पण दारू नाही प्यायची. आई पप्पा कष्ट करतात.
काय दारू नाही प्यायची? मोठा आहे जरा, मान राख, कळलं का?
हा
मित्रांसमोर बोलते असं मला, आणि हे कर ते कर.
हा, ते मित्र तुझा
ए ए
मित्र मित्र मित्रच आहे.
तुझ्यासारखाच होतो.
हा असू दे, पण
हा
ए थांबा.
तू जरा नीट राहा, कळलं का?
हा,
ए थांब, मी रॉकी दादा कोणतो सॉरी मागतो.
ए सॉरी गिरी काय नाही, जा बाबा तू.
काय रे तू बी जावा ना तवा दारू पिऊन झुलायला असतो.
हा ए तू नको बोलू त्याला, मी आहे ना,
अ मै इज्जत.
हा हो.
मी आहे, मी बोलन.
तू बोलणार, तू पण
हो रॉकी
हा बरं
त्याच्यासारखाच.
दादा, तर
जा बाबा जा, कॉलेजला जा.
हा
इज्जत काढली रॉकी
ए चल
जाते जाते, मला पण नाही
दादा,
तू चल.
जास्त बोलायची सवय.
हा ए बाबा चल, जा बाबा नको थांब.
हा चालले, मला नाही बोलायची.
हा जा पण. ए चल.
रॉकी दादा हिला ऐका नाही, कॉलेजची हवा लागली बघ.
हा काय कसली?
हा हिच्यावर लक्ष ठेवावं लागतंय आपल्याला.
मला पण तसंच काहीतरी वाटतंय.
थांब, तिच्याकडे आपण लक्ष देऊ. थांब.
बरं थांब, फिरून येऊ आपण, चल जरा. चल अरे चल फिरून येऊ.
नाही थांब, अरे थांब, तिच्यावर लक्ष देऊ. थांब, तिला कॉलेजची हवा लागली, थांब जरा.
बर
चल चल
चल, तू म्हणतोय तर जाऊ. जरा सरळ चल ना मग.
चल, तुम्हाला थांब थांब, तुम्हाला सपोर्ट दे जरा.
सपट गिपट लाट टाकू का? अरे बस करा, घरी जाताना आम्ही म्हणू त्यांना.
रॉकी दादा ते बघ पोरगं कसलं बघते, बघ ना कसं बघते.
कोण रे?
मी म्हणलो होतो तुला, तिला ऐका ना कॉलेजची हवा लागली म्हणून.
कोणाचं आहे ती?
काय माहित कुणाचं, थांब बघू.
ए पोरा, बकेट भरलं ना ते लक्ष कुठे आहे?
हा हा हा, जातो जातो.
जा उठ.
ए थांबे, तुला काय रे
काय झालं? इथंच राहतो की मी.
इथं?
हा,
काय बघत होत्या पोरीकड तू?
इथं कुठं?
कुठं बघत होतो?
आता बघत होता.
कुठं बघितलं? कुठं बघितलं?
अहो बोला रॉकी दादा तुम्ही पण.
कोणाचं आहे तू मला सांग पहिलं.
अरे इथंच राहतो की मी.
इथं काय काय इथं काय करत होता?
बाटली बादली भरायला दिसत नाही का?
कसली बादली?
ही काय पाण्याची
टाकीने एक बादली घेतली म्हणल्यावर
पाणी बादली भरायला आलो की मी.
बादली भरायला आलोय.
सरक.
अय, इकडे तू, इकडे कुठं पळतो? इकडे तू. अय इकडे
हो रॉकी दादा हो चला 90 मारू, चला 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 90 मारू.
थांब थांब आलोच.
गेलाय वर तो हॉटेलवर आणि आज कार्यक्रम आहे ना तिकडं.
हा. हा, शंकराची पिंड आहे ना तिथे. हा हा.
हा, स्थापना आहे तिथे मंदिराची.
हा, बरोबर.
हा, त्यामुळं आज गावात कुणीच नाही असं आहे. दुसरं काय
हा. काही काही पोरं येतात अशी.
आता? हा, आता येईन डिप्युटी थोड्या टायमानी.
हा.
नाही गेलाय कुठं वर.
तो बावड्या आला तिकडे बसलाय.
हा, तो तिकडे आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
हा.
आता इथं आले म्हणा बरं का ते बोलायचं.
ते कोणतं बाबले आलाय तिकून, ते काय बांगार सारखं हिंडत आहे कुणी काय बी. आई बाप करतात काम नाही, मकर गावात हिंडत आहे बानबान्या
पुढं इथं इथं आल्या.
निवळ बांगार फार आहे. ए बाबल्या, अरे कुणी काय हिंडतो?
काय ना बाबा, इथं चालतो. बरं आहे ना तुमचं?
हा, याला फार बांगार का आई बाप काम करतात आणि तू असाच मकर गावाला सोडलाय काय?
मग आता काय करायचं?
हा?
काय मग निवांत आहे ना सगळं?
हा बरं आहे बा. तो काय चाललंय?
बरे मग. काय ना, आता जायचं कामाला, बघायचं काम धंदे जरा, आता घरच्यांना जरा हातभार लावायचा.
लावायचा.
तर बघू आता जरा गाडी बिडी घ्यायची नाही का आता जरा.
हा, आणि गाडी घेऊन काय करायचा?
पुरी बिरी जरा काय वजन बिजन आहे पडलं काय करा आपल्या गावात जरा.
हा, पोरींला जरा दाखवाय पाहिजे ना, हवा दाखवली पाहिजे.
काय काय बघा बरं. हा जरा पोर बघा ना आपल्याला कोणी असेल गावात तर.
हा बघू बघू बघू, आली द्या ना ते.
हम्म. आणि बघा म्हणजे तुमच्यात कोणी असली तर.
बर बर,
तेवढंच.
बाकी काय?
बाकी काय नाही मग, एवढंच म्हणलं आता गावाची आखी नावं ठेवायची. आता म्हणते भाऊ सुधारलाय पोरग.
हा, काहीतरी उद्या पाहिजे ना पोरगा.
हा ते तर आहेच.
हा
परत नको म्हणायला बाबा याचं पोरग असं तसं.
हा, मकर हिंडत आहे गावभर.
तेच म्हणायची आधी सगळी.
असं ना.
हा
हा, पहिले असंच म्हणायचे मला.
हा
पहिले सगळी तीच म्हणायची, काय नावं ठेवणारे ठेवत्यातच.
कर ना तुयात.
हा सुधारणा आता झालीच आहे, करायच लागेल.
हा
चला येऊ का बाबा?
हा बर बर, ते गेला मला यांच्या तरी पोरींच्या लागार गेला ते.
ते पोर कुठं गेलं गेलं का काय पुरींच्या माग? पुरींच्या मागच गेला वाटतं बरं का.
हा, कुठं तरी काहीतरी त्याच चाललंयच काहीतरी, तो हाय त्या स्वादातच आहे काहीतरी.
हा.
काय गावात नवीन दिसतंय, कोणाच्या दाल्यात काय पाहुणे म्हणून?
आत्ताच्या घरी चालले होते. रिक्षाची वाट बघत थांबले, पण रिक्षाच आली नाही, म्हणून चालत निघाले.
हो का? चला मग सोडतो.
नको नको.
हो, चला.
नको.
का हो, चला.
नको.
काय कोणाला घाबरता इथं?
नको नको. नको.
अहो, चला हो.
नको.
अहो गावच आपले.
नको, राहू द्या.
काय तुम्ही पण चला.
नको.
अहो नाही येणार लवकर गाडी.
नको, राहू द्या ना.
टाइम झालाय हो.
नको.